नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शुभम मावतकर शेतीची पाठशाळा युट्यूब चॅनल चॅनल्समध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे एका हरभऱ्याच्या शेतामध्ये. जवळपास आजची हरभऱ्याची परिस्थिती जर पाहता तर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपला हा आजचा हरभरा, या प्लॉटचा हरभरा दिसून येत आहे. तर या परिस्थितीमध्ये जवळपास पाहता तर या परिस्थितीमध्ये हरभऱ्याला मूळ अन्नद्रव्याची गरज असते. याच दिवसांमध्ये फुलोर अवस्था सुरू होते. तर सोबत सोबतच आपल्याला या हरभऱ्यांमध्ये या दिवसांमध्ये हरभऱ्याच्या मर रोगाचा थोडाफार प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. तर त्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी, अन्नद्रव्य मिळवण्यासाठी आणि आपल्या फुलोर जास्तीत जास्त प्रमाणात लागण्यासाठी आपण दुसरी फवारणी हरभऱ्याची करतो. तर हरभऱ्याच्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण पाहिलं ना तर पहिलं आहे कीटकनाशक. कीटकनाशकामध्ये पहिलं आपण मारतो ती प्रोफेक्स सुपर. प्रोफेक्स सुपर्समध्ये पाहिलं ना तर प्रोफेनोफॉस चाळीस पर्सेंट प्लस सायपरमिथ्रिन चार पर्सेंट ईसी फॉर्म्समध्ये उपलब्ध आहे. त्याची मात्रा जर पाहिलं ना तर दोन एम एल प्रति लिटर याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. त्याचपैकी दुसरं जर कीटकनाशक जर पाहिलं तर घरडा केमिकलचं हमला पाचशे पन्नास, त्यामध्ये जर घटक पाहिलं तर क्लोरोपायरिफॉस पन्नास ईसी प्लस सायपरमिथ्रिन पाच ईसी याद्वारे त्याची जर मात्रा जर पाहिलं ना तर दोन एम एल प्रति लिटर याद्वारे आपण फवारणीमध्ये त्याची मात्रा पाहतो. दुसरं आहे कीटकनाशकासोबत बुरशीनाशकही फवारणं या फवारणीमध्ये घेणं हरभरा पिकामध्ये गरजेचं आहे. बुरशीनाशकामध्ये पहिलं जर बुरशीनाशक पाहिलं ना तर युपीएल कंपनीचं साप, त्यामध्ये घटक जर पाहिले तर कार्बन डेन्झिन बारा पर्सेंट प्लस मान्कोजेब त्रेसष्ट पर्सेंट वेटेबल पावडर या फॉर्म्समध्ये उपलब्ध आहे. त्याची जर मात्रा जर पाहिली ना तर तीन ग्रॅम प्रति लिटर याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. सोबतच हरभरा पिकाच्या फुलोर वाढीसाठी आपल्याला टॉनिक मारणे खूप गरजेचं आहे. पहिलं टॉनिक जर पाहिलं तर टाटाचे बहार, याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभऱ्याच्या फुलोर वाढीसाठी आपल्याला दिसून येतो. त्याची जर मात्रा जर पाहिलं ना तर दोन एम एल प्रति लिटर याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. दुसरं टॉनिक आहे बायोविटा एक, त्याचे पण खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला हरभऱ्याच्या फुलोर वाढीसाठी आपल्याला दिसून येतो. त्याची पण मात्रा जर पाहिलं ना तर दोन एम एल प्रति लिटर याद्वारे आपण त्याची फवारणी करतो. तिसरा आहे सिंजेंटाचं इसाबियॉन, याची पण मात्रा जर पाहिलं ना तर दोन एम एल प्रति लिटर याचद्वारे आपण फवारणीमध्ये मिक्स करून त्याची फवारणी करतो. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक याचा तीनही औषधांचा मिक्स करून आपण फवारणी जर केली ना तर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला फुलोर हरभऱ्याच्या फुलोर दरम्यान आपल्याला दिसून येतो. आणि शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, जर असाच आपल्याला चांगला रिझल्ट जर पाहिजे असेल ना तर आपल्या फवारणीच्या वेळेस आपण कमीत कमी एकशे चाळीस ते एकशे साठ लिटर प्रति एकर पाणी एवढं फवारणी केलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकातील आपल्या शेतातील जे पीक आहे त्याला पूर्णत्व आपल्याला ते ओलं झालं पाहिजे, जेणेकरून त्याचे आपल्या औषधांचे जे रिझल्ट आहे ते आपल्याला शंभर टक्के आपल्या हरभरा पिकामध्ये येताना दिसते.